नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आम्ही जात आहोत जर्मनीच्या टांगस्टेलला, म्हणजेच पेट्रोल पंपावरती आमच्या कारमध्ये पेट्रोल भरण्यासाठी. नॉर्मली आपल्याकडे भारतामध्ये गाडी थांबली, अटेंडंट येतो आणि किती पेट्रोल भरायचं आहे सांगितलं की पेट्रोल भरून झालं की पेमेंट केला, विषय संपला. परंतु जर्मनीमध्ये मात्र पूर्ण चित्र वेगळं आहे. इथे सर्व Self-Service असते, अर्थात तुमच्या गाडीमध्ये स्वतःच तुम्हाला पेट्रोल किंवा डिझेल भरावं लागतं. तर तुम्ही इथे बघू शकता, मी स्वतःच नोझल घेतला आहे आणि आमच्या गाडीला लागतं ई टेन पेट्रोल, त्यामध्ये इथे ई फाईव्ह आणि आणखीन एक डिफरंट काइंडचं पेट्रोल किंवा डिझेल असतात. नोझल उचलला आहे आणि लिव्हर प्रेस करून मी स्वतःच पेट्रोल भरलं आहे. आता पुढची महत्त्वाची खरी गोम जी असते ती पेमेंटची. पेमेंट करण्यासाठी तुम्हाला हा आठ नंबर जो आहे पंप नंबर, तो लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि इथे शेजारीच एक शॉप असतं, तर त्या शॉपमध्ये तुम्हाला हा नंबर सांगायचा आहे. आयदर तुम्ही कॅश किंवा कार्ड पेमेंट करू शकता. आता असा विचार येईल की एखाद्याने जर पेमेंट न करताच गेला किंवा पेट्रोल जास्त भरलं तर कोण बघितलं आणि पेमेंट कमी केलं तर, पण असं अजिबात होत नाही. इथं प्रत्येकजण प्रामाणिकपणे पेमेंट करतोच आणि जर का एखाद्याने तसं केलंच तर तुमच्या कारचा फोटो निघालेला असतो, तुमच्या घरच्या पत्त्यावरती त्याचं बिल येणार आहे. तर मंडळी, आहे ना हे जर्मन टांगस्टेलची Self-Service system सोपी? चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bis bald.